तर बघा काय महत्त्वपूर्ण सूचना आलेल्या आहे. नियुक्ती अधिकारी व्यवस्थापनासाठी सूचना. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 टप्पा 2नुसार पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीतील उर्वरित रिक्त पदासाठी मुलाखतीशिवाय या प्रकारातील रूपांतरित फेरीतील निवडीसाठी शिफारशीबाबत सूचना. यापूर्वी पवित्र पोर्टलवर मुलाखतीशिवाय या निवड प्रकारासाठी वेळोवेळी प्रकाशित केलेल्या सूचनांचे नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी अवलोकन करावं. मूळ जाहिरातीनुसार मुलाखतीशिवाय या प्रकारातील सर्वसाधारण गुणवत्ता यादी दिनांक 21 मे 2025 रोजी यापूर्वीच प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानंतर त्या त्या सामाजिक प्रवर्गाच्या समांतर आरक्षणातील रिक्त राहिलेल्या जागा माजी सैनिक वगळून त्या प्रवर्गातील सर्वसाधारणपणे रूपांतरित करण्यात आलेल्या आहे. दिनांक 21 मे 2025 रोजी प्रसिद्ध केलेल्या यादीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळातील उर्वरित रिक्त जागांसाठी मुलाखतीशिवाय पदभरती या प्रकारांतर्गत उमेदवाराची गुणवत्तेनुसार निवडीसाठी शिफारस करण्यात येत आहे. सदर शिफारस करतेवेळी उमेदवारांनी पोर्टलवर लॉग केलेल्या प्राधान्यक्रम, व्यवस्थापन निहाय उर्वरित रिक्त पदाचे उपलब्ध आरक्षण, अध्यापनाचा गट व माध्यम व अध्यापनाचे उर्वरित विषय व शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022मध्ये उमेदवारांनी प्राप्त केलेले गुण या सर्वांचा एकत्रित विचार करण्यात आलेला आहे. संबंधित व्यवस्थापनांना लॉग इन केल्यानंतर शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे स्वप्रमाणपत्र तसेच सर्वसाधारण गुणवत्ता यादी ही माहिती त्यांच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यामध्ये आपल्या व्यवस्थापनाकडे शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांची गुणवत्ता यादी दिसेल. निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांच्या आवश्यक सर्व मूळ कागदपत्राची संबंधित व्यवस्थापनाने पडताळणी करायची आहे. शिफारस पात्र उमेदवारांमधून पात्र उमेदवार निवडीची कारवाई करण्यासाठी आपल्या स्तरावर पुढील प्रक्रिया करण्यात यावी. त्यासाठी उमेदवारांचे स्वप्रमाणपत्र, स्वप्रमाणपत्रासोबत उमेदवारांनी अपलोड केलेले कागदपत्र, सर्वसाधारण गुणवत्ता यादी आपल्या लॉगिनवर उपलब्ध करून दिली आहे. त्यामध्ये उमेदवारांचे सर्व वैयक्तिक तपशील नमूद आहे. उमेदवारांच्या स्वप्रमाणपत्रासोबत उमेदवारांचे सर्व कागदपत्र प्रति पोर्टलवर उपलब्ध करण्यात आलेले आहे. सदर अपलोड केलेल्या कागदपत्राचे मूळ प्रती तपासूनच नियुक्तीबाबत पुढील कारवाई करावी. उमेदवारांची निवड करताना उमेदवाराचे स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या दाव्यानुसार उमेदवारांची शिफारस झालेली आहे. उमेदवारांच्या कोणत्याही कागदपत्राची प्रमाणपत्राची पडताळणी राज्यस्तरावर झालेली नाही. त्यामुळे उमेदवारांची पात्रता त्यांच्या मूळ कागदपत्राच्या प्रमाणपत्राच्या आधारे आपल्या स्तरावरून तपासून घ्यावी. उमेदवारांनी संबंधित पदासाठी शैक्षणिक व्यावसायिक अर्हता दिनांक 12 फेब्रुवारी 2023पर्यंत धारण केली असणं आवश्यक आहे. उमेदवारांच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी आवश्यक असलेल्या बाबीचे यापूर्वी दिनांक 21 मे 2025च्या पत्रानुसार व त्यासोबत जोडलेल्या प्रवर्गामध्ये नमूद केलेल्या सर्व बाबी काळजीपूर्वक तपासाव्या, त्यानुसार कारवाई करावी. कोणत्याही परिस्थितीत अपात्र उमेदवार पात्र ठरवून नियुक्त होणार नाही याची योग्य ती दक्षता घ्यावी. चुकीचे अपात्र उमेदवार पात्र ठरवले गेल्यास त्यांची सर्वस्वी जबाबदारी नियुक्त प्राधिकारी म्हणून आपली राहील. आपल्या व्यवस्थापनांच्या सर्वसाधारण गुणवत्ता यादीमध्ये नाव समाविष्ट होऊन निवड झालेल्या सर्व उमेदवारांना आपल्या स्तरावरून पुढील प्रक्रियेसाठी कळवण्यात यावे. या प्रक्रियेसाठी संबंधित उमेदवारांची त्यांची नोंदणीकृत मोबाईल, ईमेल, टपालद्वारे संपर्क साधावा. याबाबतचे अभिलेख कार्यालयात जतन करून ठेवावा. निवड प्रक्रिया पूर्ण करताना व्यवस्थापनांना काही अडचणी उद्भवल्यास त्यांनी मेलवर संपर्क साधायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.